नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज बारा मे दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण या ठिकाणी अवकालेली दोन क्विंटल जास्तीत दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल जाते लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अंजनगाव सुर्जी या ठिकाणी अवकालेली तीनशे एकोणसाठ क्विंटल, कमीचा दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीत दर सात हजार चारशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती वरोरा या ठिकाणी अवकालेली नऊ क्विंटल, जास्तीत दर सहा हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लो लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती औसा लातूर या ठिकाणी जास्तीत दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल.